जळगाव जामोदमध्ये भाजपाकडून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला चप्पल मारून निषेध आंदोलन. ज्या महाड येथील चवदार तळ्याजवळ बाबासाहेब आंबेडकर यांनी शोषित वंचितांच्या समान अधिकारांसाठी सत्याग्रह केला, त्याच चवदार तळ्याजवळ वंदनीय बाबासाहेबांचे छायाचित्र फाडण्याचे निंदनीय आणि संतापजनक असे कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केले असे म्हणत त्यांच्या नेतृत्वात बुलडाणा जिल्ह्यात जळगाव जामोद येथे तसेच संपूर्ण जिल्ह्यात जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला चपला मारो आंदोलन करीत त्यांचे फोटो फाडून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य राजेंद्र गांधी, भाजपा तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, शहर अध्यक्ष कैलास पाटील, राजूभाऊ उमाळे, निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, रामा इंगळे, शुभम चांडाले, नितीन ढगे आदी उपस्थित होते. एन फॉर न्यूजसाठी संतोष कुलथे, बुलडाणा.
काल महाड येथे एका आंदोलनादरम्यान शरद पवार प्रणित राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी घटनेचे शिल्पकार श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा फाडला. फोटो फाडत असताना पूर्ण मीडियाने देखील त्या फोटो फाडत असताना तो शूटिंग केलं. हा जितेंद्र आव्हाड हा नालायक माणूस नेहमी वादग्रस्त विधानाने प्रसिद्ध आहे. याचा कायमस्वरूपी बंदोबस्त महाराष्ट्र शासनाने करावा, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, या देशाला एक संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलन आंदोलनादरम्यान फाडला. आमची शासनाला विनंती आहे की या पागल जितेंद्र आव्हाडाला आग्र्याच्या पागलखान्यात भरती करा किंवा त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. वारंवार वादग्रस्त विधानाने तो नेहमीच असे विधान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये करत असतो आणि वैफल्यग्रस्त झालेला आहे, पागल झालेला आहे. त्या त्याला वेळाच्या इस्पत हॉस्पिटलमध्ये भरती करावं किंवा त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, हे मागणी करण्यासाठी आमदार डॉक्टर संजूभाऊ कुटे यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजूभाऊ गांधी, तसेच प्रकाशभाऊ पाटील तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष कैलासभाऊ पाटील व सर्व तोलामोलाचे पदाधिकारी इथे हे आंदोलन करण्यासाठी आम्ही जमा झालो आहे. आणि आमची शासनाला मान मागणी आहे की याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. एवढे.
तुतारी तुतारी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, तुतारी तुतारी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.